प्रश्न क्रमांक एक, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? ए सोळाशे सत्तावीस, बी सोळाशे तीस, सी सोळाशे चाळीस, डी सोळाशे पन्नास. तुमचे उत्तर आहे बी सोळाशे तीस. प्रश्न क्रमांक दोन, छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान कोणते आहे? A Purandar, B Raigad, C Shivneri, D Torna. तुमचे उत्तर आहे सी शिवनेरी. प्रश्न क्रमांक तीन, छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील कोण होते? A Sambhaji, B Shahaji, C Ramraje, D Shahu. तुमचे उत्तर आहे बी शहाजी. प्रश्न क्रमांक चार, छत्रपती शिवाजी महाराजांची आई कोण होत्या? A Saibai, B Yesubai, C Jijabai, D Radhabai. तुमचे उत्तर आहे सी जिजाबाई. प्रश्न क्रमांक पाच, छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला कोणता जिंकला? A Raigad, B Sinhagad, C Purandar, D Torna. तुमचे उत्तर आहे डी तोरणा. प्रश्न क्रमांक सहा, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? A Sant Tukaram, B Samarth Ramdas, C Dnyaneshwar, D Sant Eknath. तुमचे उत्तर आहे समर्थ रामदास. प्रश्न क्रमांक सात, अफजल खानाशी छत्रपती शिवाजी महाराजांची भेट कुठे झाली? A Purandar, B Pratapgad, C Sinhagad, D Raigad. तुमचे उत्तर आहे बी प्रतापगड. प्रश्न क्रमांक आठ, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? ए सोळाशे चौसष्ट, बी सोळाशे एकोणसत्तर, सी सोळाशे चौऱ्याहत्तर, डी सोळाशे एकोणऐंशी.
तुमचे उत्तर आहे सी सोळाशे चौऱ्याहत्तर. प्रश्न क्रमांक नऊ. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणी केला? A Samarth Ramdas, B Gagabhatt, C Ramchandra Pant, D Netaji Palkar. तुमचे उत्तर आहे बी गागाभट्ट. प्रश्न क्रमांक दहा. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर स्वारी कधी केली? ए सोळाशे चौसष्ट, बी सोळाशे सत्तर, सी सोळाशे चौऱ्याहत्तर, डी सोळाशे शहात्तर. तुमचे उत्तर आहे ए सोळाशे चौसष्ट. प्रश्न क्रमांक अकरा. छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू कधी झाला? ए सोळाशे ऐंशी, बी सोळाशे चौऱ्याहत्तर, सी सोळाशे सत्याहत्तर, डी सोळाशे पंच्याऐंशी. तुमचे उत्तर आहे ए सोळाशे ऐंशी. प्रश्न क्रमांक बारा. छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू कोठे झाला? A Pratapgad, B Sinhagad, C Raigad, D Purandar. तुमचे उत्तर आहे सी रायगड. प्रश्न क्रमांक तेरा. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र कोण होते? A Shahu, B Tanaji, C Sambhaji, D Chandrasen. तुमचे उत्तर आहे सी संभाजी. प्रश्न क्रमांक चौदा. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला बांधला? A Sinhagad, B Raigad, C Torna, D Pratapgad. तुमचे उत्तर आहे बी रायगड. प्रश्न क्रमांक पंधरा. छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार सुरू केले कुठे? A Sindhudurg, B Vijaydurg, C Devgad, D Malvan. तुमचे उत्तर आहे बी विजयदुर्ग. प्रश्न क्रमांक सोळा. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्याचे नाव सिंहगड ठेवले? एक Pratapgad, B Raigad, C Purandar, D Kondana.
तुमचे उत्तर आहे डी कोंढाणा. प्रश्न क्रमांक सतरा. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या तत्वावर स्वराज्य स्थापन केले? ए मुघल राज, बी मराठा साम्राज्य, सी हिंदवी स्वराज्य, डी राजपूत स्वराज्य. तुमचे उत्तर आहे सी हिंदवी स्वराज्य. प्रश्न क्रमांक अठरा. छत्रपती शिवाजी महाराज दिल्लीहून कसे पळून गेले? ए पळाले नाहीत, बी सैनिकांबरोबर, सी फळांच्या टोपल्यात, डी गुप्त मार्गाने. तुमचे उत्तर आहे सी फळांच्या टोपल्यात. प्रश्न क्रमांक एकोणीस. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमार प्रमुखाचे नाव काय होते? A Netaji Palkar, B Tanaji, C Mainak Bhandari, D Hambirrao Mohite. तुमचे उत्तर आहे सी मायनाक भंडारी. प्रश्न क्रमांक वीस. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांशी कोणता तह केला? ए रायगडचा तह, बी सिंहगडचा तह, सी पुरंदरचा तह, डी प्रतापगडचा तह. तुमचे उत्तर आहे सी पुरंदरचा तह. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही पण शिवभक्त आहात का? जर तुम्हीही शिवभक्त असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपल्या लहान बहीण भावांनाही महाराजांचा इतिहास कळावा म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपल्या पुढच्या पिढीलाही महाराजांची माहिती कळेल. धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. प्रश्न क्रमांक एकवीस. छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबला भेट दिली तेव्हा कोणत्या शहरात गेले होते? A Agra, B Delhi, C Lucknow, D Jaipur. तुमचे उत्तर आहे बी दिल्ली. प्रश्न क्रमांक बावीस. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या शस्त्राने अफजल खानचा वध केला? ए भाला, बी तलवार, सी वाघनख, डी धनुष्यबाण. तुमचे उत्तर आहे सी वाघनख. प्रश्न क्रमांक तेवीस. छत्रपती शिवाजी महाराजांच्या लष्कर प्रमुखाचे नाव काय होते? A Tanaji, B Hambirrao Mohite, C Mainak Bhandari, D Netaji Palkar.
तुमचे उत्तर आहे बी हंबीरराव मोहिते. प्रश्न क्रमांक चोवीस. रायगड किल्ला पूर्वी कोणत्या नावाने ओळखला जात होता? A Rairi, B Sinhagad, C Kondhana, D Purandar. तुमचे उत्तर आहे ए रायरी. प्रश्न क्रमांक पंचवीस. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या राजाच्या दरबारात सन्मान न मिळाल्यामुळे रोष व्यक्त केला? A Akbar, B Aurangzeb, C Shahenshah, D Bahadurshah. तुमचे उत्तर आहे बी औरंगजेब. प्रश्न क्रमांक सव्वीस. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यातील प्रसिद्ध मावळा कोण होता? A Hiroji Indulkar, B Tanaji Malusare, C Gagabhatt, D Ramchandrapant. तुमचे उत्तर आहे बी तानाजी मालुसरे. प्रश्न क्रमांक सत्तावीस. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर किती वेळा आक्रम आक्रमण केले? ए एकदा, बी दोनदा, सी तीनदा, डी चार वेळा. तुमचे उत्तर आहे बी दोनदा. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. कोंढाणा किल्ला जिंकताना कोणाचा मृत्यू झाला? A Hambirrao Mohite, B Tanaji Malusare, C Netaji Palkar, D Sambhaji. तुमचे उत्तर आहे बी तानाजी मालुसरे. प्रश्न क्रमांक एकोणतीस. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावरून स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली? A Sinhagad, B Shivneri, C Raigad, D Raireshwar. तुमचे उत्तर आहे डी रायरेश्वर. प्रश्न क्रमांक तीस. छत्रपती शिवाजी महाराजांना छत्रपती ही पदवी कोणत्या समारंभात देण्यात आली? ए लग्न सोहळा, बी राज्याभिषेक, सी युद्ध विजय, डी दिल्ली दरबार. तुमचे उत्तर आहे बी राज्याभिषेक. प्रश्न क्रमांक एकतीस. छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रमुख गुप्तचर कोण होता? A Shankaraji Narayan, B Bahirji Naik, C Hambirrao, D Tanaji.
तुमचे उत्तर आहे बी बहिर्जी नाईक. प्रश्न क्रमांक बत्तीस. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर दुसरे आक्रमण कधी केले? ए सोळाशे चौसष्ट, बी सोळाशे सहासष्ट, सी सोळाशे सत्तर, डी सोळाशे चौऱ्याहत्तर. तुमचे उत्तर आहे सी सोळाशे सत्तर. प्रश्न क्रमांक तेहतीस. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांच्या कैदेतून सुटका कशी केली? ए जेल फोडून, बी गुप्त वाटेने, सी फळांच्या टोपल्यातून, डी युद्ध करून. तुमचे उत्तर आहे सी फळांच्या टोपल्यातून. प्रश्न क्रमांक चौतीस. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील प्रसिद्ध इंजिनियर कोण होते? A Tanaji, B Hiroji Indulkar, C Ramchandra Pant, D Murarbaji. तुमचे उत्तर आहे बी हिरोजी इंदुलकर. प्रश्न क्रमांक पस्तीस. कोणी छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्याचे प्रणेते म्हटले? A Samarth Ramdas, B Gagabhatt, C Jaisingh, D Balshastri Jambhekar. तुमचे उत्तर आहे ए समर्थ रामदास. प्रश्न क्रमांक छत्तीस. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणता पहिला किल्ला स्वराज्यात आणला? A Sinhagad, B Torna, C Raigad, D Pratapgad. तुमचे उत्तर आहे बी तोरणा. प्रश्न क्रमांक सदतीस. छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रमुख न्यायसत्ता अधिकारी कोण होता? A Sarnaik, B Panditrao, C Senapati, D Sumant. तुमचे उत्तर आहे बी पंडितराव. प्रश्न क्रमांक अडतीस. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या युद्धात शाहिस्तेखानाची बोटं तोडली? ए सुरत युद्ध, बी पुरंदर युद्ध, सी पुणे छापा, डी औरंगाबाद युद्ध. तुमचे उत्तर आहे सी पुणे छापा. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाणे कोणत्या धातूपासून बनवले होते? ए सोनं, बी चांदी, सी तांबे, डी लोह.
तुमचे उत्तर आहे बी चांदी. प्रश्न क्रमांक चाळीस. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदवीचा अर्थ काय होता? छत्रपती म्हणजे ए राज्यकर्ता, बी वीर राजा, सी राज्य संरक्षक, डी प्रजापालक राजा. तुमचे उत्तर आहे डी प्रजापालक राजा. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी कोणती होती? A Torna, B Purandar, C Raigad, D Pratapgad. तुमचे उत्तर आहे सी रायगड. प्रश्न क्रमांक बेचाळीस. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या समुद्री किल्ल्याची निर्मिती केली? A Vijaydurg, B Sindhudurg, C Devgad, D Murud. तुमचे उत्तर आहे बी सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या तहामध्ये मुघलांशी समजूत घातली? ए आग्रा तह, बी पुरंदर तह, सी रायगड तह, डी सुरत तह. तुमचे उत्तर आहे बी पुरंदर तह. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस. छत्रपती शिवाजी महाराजांची पत्नी येसुबाई कोणत्या घराण्यातील होत्या? A Mohite, B Bhosale, C Jadhav, D Nimbalkar. तुमचे उत्तर आहे डी निंबाळकर. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या परकीय शक्तीशी लढा दिला? ए इंग्रज, B Portuguese, C Dutch, D सर्वांशी. तुमचे उत्तर आहे डी सर्वांशी. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस. स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे छत्रपती शिवाजी महाराजांचे वाक्य आहे का? ए होय, बी नाही, सी अस्पष्ट, डी समर्थ रामदासांचे वाक्य आहे. तुमचे उत्तर आहे ए होय. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस. छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमारासाठी कोणते प्रमुख बंदर विकसित केले? A Devgad, B Malvan, C Vijaydurg, D Ratnagiri.
तुमचे उत्तर आहे सी विजयदुर्ग. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुरंदरचा तह कोणासोबत झाला? A Aurangzeb, B Mirza Raja Jaisingh, C Afzal Khan, D Shaista Khan. तुमचे उत्तर आहे बी मिर्झा राजा जयसिंग. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर गादीवर कोण आले? A Shahu Maharaj, B Sambhaji Maharaj, C Ramraje, D Aurangzeb. तुमचे उत्तर आहे बी संभाजी महाराज. प्रश्न क्रमांक पन्नास. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील प्रसिद्ध न्यायप्रणाली काय होती? ए मुघल नियम, बी इंग्रजी कायदे, सी स्वराज्य नियम, डी धार्मिक नियम. तुमचे उत्तर आहे सी स्वराज्य नियम. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही पण शिवभक्त आहात का? जर तुम्हीही शिवभक्त असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपल्या लहान बहीण भावांनाही महाराजांचा इतिहास कळावा म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपल्या पुढच्या पिढीलाही महाराजांची माहिती कळेल. धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.